मी कॉम्रेड शिवाजीराव बोरसे पाटील, मर्चंट बँकेच्या निवडणुकीमध्ये मी मागच्या वेळेस उभा होतो, पराभूत झालो. पण अलीकडे जे मर्चंट बँकेचा काही आर्थिक मोठा घोटाळा निघाला आहे, तो या निवडणुकीपासून जे काही शासन स्तरावर चौकशा चालू आहेत, त्याच्यामध्ये प्रामुख्याने माझं एक असं मत आहे की खऱ्या
जो आता गुन्हा नोंद झालेला आहे शिरपूर पोलीस स्टेशनमध्ये मर्चंट बँकेबाबतीत, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
याच्यामध्ये असं आहे बघा, खऱ्या अर्थाने जी संस्था जी कोणी चालवतं तर प्रामुख्याने तिथं संचालक मंडळ असतं, चेअरमन असतो, व्हाईस चेअरमन असतो, तिथला कोण सीईओ असेल, मॅनेजिंग डायरेक्टर असेल, प्रामुख्याने ते लोक जबाबदार असतात. पण अलीकडे असं अपेक्षित नव्हतं ते घडलं की संचालक मंडळावर गुन्हा दाखल झाला नाही आणि जे कर्जदार आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल होतो. ठीक आहे, त्यांच्यावर झाला असता जेव्हा वसुली वगैरे झालं तर तो विषय होता तो, पण संचालक मंडळ मोकळं फिरतंय म्हणजे नेमकं काय आहे, कशी न्यायपालिका आहे, याच्यावर सभासदांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. जेणेकरून सभासदांना अपेक्षित आहे खरे गुन्हेगार बाहेर आहेत, ज्यांनी करोडोचं कर्ज त्यांच्या स्वाक्षरीने दिले आणि ते लोकांवरती गुन्हा दाखल झाला नाही, ही फार मोठी खंत आहे, हा खेद आहे मोठा. याच्यावर न्यायपालिकेने लक्ष घालून आम्ही पुढची सुद्धा कार्यवाही जे कायद्याचा सहारा घेऊन त्यांच्यावर कसा गुन्हा दाखल करता येईल हे बचाव समिती हा त्यांचा छडा लावल्याशिवाय राहणार नाही. आणि यांच्या पाठीशी कोण शक्ती आहे तोही चौकशी करू. 7200 सभासदांचा हा प्रश्न आहे आणि गरिबांच्या कष्टकऱ्यांचे पैसे या मर्चंट बँकेत आहेत, पैशाला पैसा वसूल झाला पाहिजे.